भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त अकोल्यातील अशोक वाटिका येथे विविध तयारी करण्यात आली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी हजारो अनुयायी या ठिकाणी येतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू प्रकाश आंबेडकर यांनी बाबासाहेबांच्या प्रतिमेला अभिवादन केले. प्रकाश आंबेडकरांनी देशवासियांना आणि विदेशात बाबासाहेबांना मानणाऱ्या नागरिकांना जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. शुभेच्छा देताना प्रकाश आंबेडकर यांनी काही ठिकाणी संविधान वाचण्याची प्रतिज्ञा घेण्यात आली असल्याचंही ते म्हणाले. व्यक्तीबरोबरच बाबासाहेब आता वैचारिक म्हणून मानले जात असल्याचा त्यांनी आनंद व्यक्त केला आहे. तर खऱ्या अर्थाने लोकशाहीला आता सुरुवात झाली असल्याचंही ते म्हणाले.
मारवाडी.
सर, आज 14 एप्रिल.
14 एप्रिल ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा दिवस. जयंतीचा दिवस हा असा उत्साहाने लोक साजरं करतात आणि आज या असणाऱ्या जयंतीच्या निमित्ताने जी काही मला दोन चार ठिकाणची माहिती आलेली आहे, त्या याच्यामध्ये की आम्ही संविधान वाचू अशा रीतीचा एक प्रतिज्ञा काही जणांनी घेतली अशी परिस्थिती आहे. मी ही प्रगल्भता मानतो आणि व्यक्तीबरोबरच बाबासाहेब आता वैचारिकसुद्धा मान्य व्हायला लागलेले आहेत समाजव्यवस्थेमध्ये. ही मला वाटतं माझ्या दृष्टीने असणारा सगळ्यात मोठी आनंदाची बाब आहे. कारण का बाबासाहेब स्वतःच म्हणाले होते की ज्या दिवशी या देशामध्ये व्यक्तिपूजा संपेल त्या दिवशी खऱ्या अर्थाने लोकशाही सुरुवात होईल आणि ती लोकशाही सुरुवात झाली असं मी त्या ठिकाणी मानतो. सर्व भारतीय नागरिकांना, परदेशातल्या नागरिकांना बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा आणि आनंद दिवस जावो ही अपेक्षा.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात हा बोल अगदी 3 ते 5 सेकंदात फुटून 10 बाय 10च्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो.
akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर 9422162696 आणि 8830046722. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.